श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात कुलदेवी किंवा कुलदेवतेच्या पूजेला बहुतेक कुटुंबामध्ये विशेष महत्त्व आहे. घरातील कोणत्याही शुभ कार्यात जसे लग्न, मुंडन संस्कार किंवा कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यात कुटुंबातील देवतेची निश्चितपणे पूजा केली जाते. मान्यतेनुसार आपल्या कुलदेवतांची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद नेहमीच राहतात, परंतु त्यांच्याही पूजेचे काही नियम आहे. मान्यतेनुसार प्रत्येक हिंदू कुटुंब कोणत्या ना कोणत्या ऋषींचे वंशज आहे, ज्यावरून आपल्याला आपले गोत्र कळते. नंतर ते त्यांच्या कर्मानुसार वर्णांमध्ये विभागले गेले आणि त्याला जात असे नाव पडले. असे मानले जाते की आपले पूर्वज मातीच्या किंवा दगडापासून बनवलेल्या मूर्तींना देवी देवता म्हणून पूजत असत. कालांतराने याच देवी देवतांची कुळातील देवी देवता म्हणून पूजा होऊ लागली आणि ही शतकानुशतके जुनी परंपरा आजही चालू आहे. मान्यतेनुसार घरातील देवतांची पूजा विधीनुसार केल्यास कुटुंबात सुख, शांती, समृद्धी येते. त्यांच्या आशीर्वादाने वंश आणि प्रतिष्ठा सुरक्षित आहे. असे मानले जाते की कुटुंबातील देवतांची म्हणजेच कुलदेवतांची पूजा केल्याने आपल्या संपूर्ण कुटुंबाला दीर्घायुष्य मिळते आणि कुटुंबात अकाली मृत्यू होत नाही. कुलदेवीबद्दल अशीही धारणा आहे की त्यांना कोणत्याही कारणाने राग आला तर कुटुंबात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. म्हणून असे मानले जाते की जेव्हा जेव्हा कुटुंबातील देवतेंच्या पूजेचा दिवस असेल म्हणजेच कुलदेवीचा दिवस असेल तेव्हा कुटुंबाने कोणत्या तरी सदस्याने त्यांची पूजा ही अवश्य केलीच पाहिजे. आता अगदी आपल्याला कधीही कुलदेवीला जाणे शक्य होत नाही, पण अगदी वर्षभरातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवीचं दर्शन हे घेतलंच पाहिजे. तसेच कुलदेवीची ओटी देखील भरलीच पाहिजे. तसेच आपल्या कुलदेवीचं नामस्मरण देखील आपण रोज घरामध्ये केलंच पाहिजे. आता आपल्याला एक साधा आणि सोपा असा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात जी पण अडचणी, अडथळे, संकटे चालू आहे तर ते दूर होण्यास मदत होईल व आपल्या घरातील मुलांची, पतीची, सर्वांची सर्वांगीण प्रगती होईल. घरामध्ये सुखशांती, समृद्धी देखील येईल. तसेच ज्यांचे विवाह जुळून येत नसेल तर ते व्यक्ती देखील हा उपाय करू शकता. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये नजरबाधा देखील झालेली असते. आपल्या मुलांना म्हणा किंवा पतीला म्हणा, त्यांनी कोणतंही काम हाती घ्या, त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळतंच असे नाही. कितीही मेहनत केल्यानंतर मग त्या कामामध्ये कुठेतरी यश मिळत असतं. तसेच आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकाला आपल्या मुलांबद्दल आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि त्यामुळेच आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. तर ही जी काही नकारात्मकता आहे, नजरबाधा आहे, तर ती दूर होण्यासाठी, आपल्या घराची सर्वांगीण प्रगती होण्यासाठी आपण कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. आता आपल्याला एक लिंबाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही कधी करू शकता तर तुम्ही कोणत्याही वारी हा उपाय केला तरी पण चालेल.
आणि जर तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी जर हा उपाय केला तर अतिउत्तम होईल. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण घरामध्ये शिंपडावं, कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा मांसाहार देखील करत असतो आणि आपल्या घराची शुद्धी झाल्यानंतर आपण जो काही उपाय करू किंवा जी काही सेवा करू तर ती प्रभावी ठरत असते. त्यामुळे हे पहिल्यांदा करायचं आहे. तसेच मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता हा उपाय कोण करू शकतं? अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय करू शकता, पण शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करावा. आता सर्वात प्रथम आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तेल किंवा शुद्ध तुपाचा वापर करायचा आहे. आता दिव्याला आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. या दिव्यामध्ये आपण एक लवंग टाकायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं. एक हिरवी वेलची आणि भीमसेनी कापराची वडी कुस्करून त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच चिमूटभर हळद देखील त्या दिव्यामध्ये टाकावी. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तसेच भगवान विष्णू व माता लक्ष्मीला देखील हळद अत्यंत प्रिय आहे. तसेच तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे, कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. तसेच आपण जो काही उपाय करू किंवा जी काही सेवा करू तर त्या उपायात व सेवेसाठी अग्निदेव साक्षी असतो. म्हणून देवघरामध्ये प्रथम दिवा लावावा आणि त्याचनंतर आपण हा उपाय करायला घ्यायचा आहे. आपला मुख्य दरवाजा असेल किंवा खिडक्या असतील तर त्या देखील उघड्या ठेवायच्या आहे की त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला 4 लिंब घ्यायचे आहे. आता लिंब घेताना अगदी खराब लिंब असतील तर अशी लिंब चुकूनही घ्यायची नाही किंवा त्यांना अगदी रेषा असतील, काळपट रेषा, तर अशी लिंब देखील घ्यायची नाही. आपण व्यवस्थित 4 लिंब घ्यायची आहे. अगदी पिवळी लिंब घेऊ शकता किंवा हिरवी लिंब घेतली तरी पण चालेल. सर्वात प्रथम ती स्वच्छ धुवून घ्या, त्यानंतर स्वच्छ पुसून घ्या. आता आपण देवापुढं बसायचं आहे. आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. जी पण तुमची कुलदेवी असेल तर तिचं स्मरण करावे. कुलदेवीचं नाव माहीत नसेल तर ओम श्री कुलदेवी नमः या मंत्राचा जप करावा. आता आपल्याला एखादा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे किंवा एखादं तुम्ही अगदी प्लेट ताट घेतलं तरी पण चालेल. तर यानंतर त्यामध्ये आपण ही 4 लिंब ठेवायची आहे आणि आपल्याला गुलाल घ्यायचा आहे. आता गुलाल त्या चारही लिंबांच्या आपल्याला कडेने टाकायचा आहे, आपल्याला सर्कल करायचं आहे. पण जेव्हा गुलाल चारही लिंबांच्या कडेकडेने आपण टाकत असतो तेव्हा आपण आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे. मग जे पण तुमच्या कुलदेवीचं नाव असेल तर ते तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही ओम श्री कुलदेवी नमः, ओम श्री कुलदेवी नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल.
आता हे झाल्यानंतर आपण त्या लिंबांवरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि आपण कुलदेवीचं परत नामजप हा 21 वेळा करायचा आहे. तुम्ही 21 वेळा तुमच्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे. आता जेव्हा आपला हात लिंबांवरती असतो तेव्हाच आपण आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल आपण आपल्या कुलदेवीला सांगायचं आहे. घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होत नाही, मुलांचा विवाह जुळून येत नाही, ज्या काही समस्या आहे, संतानप्राप्ती होत नसेल किंवा इतरही काही अडचणी अडथळी असतील तर त्याबद्दल तुम्ही तुमच्या कुलदेवीला सांगायचं आहे. आता यानंतर ही 4 लिंब आपण उचलायची आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ही लिंब उतरून टाकायची आहे. आता घरातील कर्त्या पुरुषाला आपण पहिल्यांदा पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. त्या व्यक्तीवरून आपण 7 वेळा ही लिंब उतरवायची आहे. आता ही लिंब उतरत असताना अगदी तुम्ही तुमच्या कुलदेवीचं स्मरण करू शकता किंवा अगदी तुम्ही माझ्या पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे याच्या मागे असतील तर ती पूर्णतः दूर होऊ दे असे देखील आपण म्हणू शकता. असेच आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून आणि अगदी आपल्या स्वतःवरून देखील हे लिंब 7 वेळा उतरवायचे आहे. आता सर्वांवरून उतरून झाल्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजावरून ही लिंब 7 वेळा उतरवायची आहे. माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे माझ्या घराच्या मागे असतील तर ती पूर्णतः दूर होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. आता यानंतर आपल्याला ही 4 लिंब घ्यायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. अगदी नदीकाठी तुम्ही टाकू शकता किंवा जिथे पण वाहतं पाणी असेल तर तिथे आपण ही लिंब टाकली तरी पण चालेल. लिंब टाकायला जातो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही, तसेच लिंबू टाकून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. आपण हा उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.